मनोज जरांगीने विचार करून बोलावं आपली उंची किती आपण बोलतो की त्याचा विचार जरांगीने करावा आणि म्हणतो कोण ज्याची उंची मुळात दीड फूट येते नारायण राणे विचार करून बोलावं मनोज जरांगीने आपली उंची बघावी मी म्हटलं राणे साहेब तुमचे दोन पोर आणि तुम्ही एकावर एक उभे राहिले तरी जरांगी पाठले ती उंची होणार नाही विनाकारणे लोक भुंगतात पण खरं सांगू त्या माणसानं जीवनामध्ये समाजासाठी त्याग केला त्या माणसाने अहमपणा कधी ठेवला नाही आणि त्या माणसाने जीवनामध्ये लोभ कधी ठेवला नाही लोभ ठेवला असता तर तो माणूस स्वतःच्या गाडीत फिरला असता लोभ ठेवला असता तर तो माणूस पैशाच्या गंजीवर झोपला असता त्या माणसानं लोभ ठेवला नाही म्हणून जमीन विकलून समाजाचं काम केलं महाराज म्हणतात बाबा लोभ अहंता नये म्हणा आणि जगी विरक्त तुची जाना ज्यांचं जीवन समाजासाठी त्यांना साधू म्हणतात गंगाराम महाराज त्यांनी मग पिसाळ्याला कुत्रा पाठवला उरफाट्या बावली जा त्याचं <laughs> वर <laughs> <laughs> पाहतं खाली बोलत काय नाव त्या चकण्याचं त्या वकिलाच ए कायम समाजाच्या विरोधात भुंकण्याचं काम भाऊ अठरा पगड जातीचे लोक एका विचारानं गुन्ह्या गोविंदाने नांदेच राहू एकत्र कशाला लावतो भांडणं उरफाट्या बाउलीच कुठलं वर पाहतं खाली बोल अरे मराठांना भेटत नाही रे आरक्ष अरे तुला का प्यारेल झाला भाऊ का लखवा झाला काय ते विचित्र नाही रे तुम्हाला आरक्षण आणि भेटलं तरी ठीक अरे मला आतापर्यंत कळत नव्हतं सर एवढा का भुंकतो मला परवामय झालं त्याला पिसाळ कुत्र चावलेलं आहे ते तर काय ते नाही त्याला विनाकारण भुंकण्याचं काम चौदा तारखेला जरांगे पाटला सभा झाली सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला आणि पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला ज्या मनोज जरांगेची जरांगेवरती तुम्ही टीका करता त्या मनोज जरांगेच्या सभेला दीड कोटी लोक आले होते मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो अरे हकण्या सगळे मराठे तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते विनाकारण काही आहे का जैनंदिन बॉम्बला रे बॉमला कुठपर्यंत संयम ठेवणार पोरं तीन पोरं गेले मुंबईला फोडले त्याच्या गाड्या मंगेश साबळे आणि सहकारी अर्र मग तो बाहेर आला कुत्रा अरे मनोज जरांगेमुळे बांधा मनोज जरांगेला तातडीने अटक करा अरे चकण्या तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही झरांगे पाटील नावाच्या वाघाला काय अटक करशील बर्या गाड्या फोडल्याचा परिणाम काय झाला पत्रकार लय हुशार दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच्याकडे गेले आणि त्याला तोच प्रश्न पुन्हा विचारला ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्या मनोज जरांगेच्या सभेला दीड कोटी लोक आले होते यावर तुमचं काय मत आहे आधी काय म्हणलं ते जत्रा त्या मनोज जरांगेच्या सभेला दीड कोटी लोक आले होते यावर तुमचं काय मत <laughs> मनोज जरांगे माझा भाऊ आहे मग तुम्ही सभेला जत्रा का म्हणाल मी वर्षातून एकदा गावाकडे जातो आमचं फार मोठं कुटुंब आहे माझे दोन चुलते डाकू होते माझे वडील बाल गुन्हेगार होते माझे आजोबा सुद्धा डाकू होते तुमची आई काय करायची माझी आई दारू बनवायची टेस्ट सुद्धा करून बघायची तुमची आजी काय करायची माझी आजी एवढी सुंदर हँडसम आणि ब्युटिफुल दिसत होती तिच्या समोर रशियन मुली सुद्धा लाजवेल एवढी सुंदर दिसत होती काय बुद्धी आहे का नाही तुला लय हसले नाही काय <laughs> काय चाललं होतं आपलं ऐका ऐका अये आए, थोडे शांत बा थोडा वेळ राह झालंय ना आपलं बरं का, काय काय चाललं होतं आपलं जत्रा का म्हटली त्यानं सांगितलं महादेवाची जत्रा भरते आणि जत्रेत देव असतो ना म्हणून मी जरांगीला देव म्हटलो म्हणून जरांगी मराठ्यांचा देवच आहे ना पिस्तुल्या काल तो अटक करा म्हणित होता मनोज जरांगी बाजूला राहू दे मंगेश सापळेच्या तवडीत नुसत्या तुझ्या गाड्या सापडल्या तर तू मनोज जरांगीला देव मानायला लागला तू जर सापडला असता तर लोटांगण घेत तुला अंतरवालेला यावं लागला असतं फार मोठी चळवळ उभा केली त्यानं ते कसा माणूस असू द्या सदावरती बिचार जाऊ दे आता काय तुम झाला हा विषय पण खरं सांगू का त्याने एक गाड भीण पाळलेली ऐ पोरू ताड बस ऐ तू बाई पाय नको लांबून बाई मनोज त्या सदावरतीने गाडी पाळलेली आहे तो दररोज गाडभिणीच दूध पितो आणि त्याचं असं म्हणणं आहे गाढविणीचं दूध पिलं की माणसाला बुद्धी येते असं तो म्हणतो कसा माणूस असू त्याकडे देऊ त्याच्याकडे ज्या तीन गोष्टी त्या जगात दुसऱ्या कोणाकडत नाही नंबर एक, एक माणूस असून कुत्र्यासारखं भुंकणं त्याच्यासारखं दुसरं कोणाला जमत नाही नंबर दोन गाढविणीचं दूध पिणारा एकमेव माणूस आहे आणि नंबर तीन त्यानं ते ग्वागल कुठून आणला मला अजून पत्ता लागला नाही बा लैटी कोपऱ्या कापऱ्यात येत नसतो मॅनेज करण्याचा दुसरा डाव सुद्धा फसला पण लय खतरनाक महाराष्ट्रातलं सरकार त्यांना तिसरा पर्याय वापरला जाती जातीत भांडणं लावण्याचा जाती जातीत भांडण लावलं की आंदोलन मोडत आहे जाती जातीत भांडणं लावायला सरकारनं काही कुत्रे पाठवले पण महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीचे लोक एवढे हुशार आहे छत्रपतीचा जिवंत आणि ज्वलंत विचार महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या काळजात कोरलेला आहे अठरा पगड जातीच्या लोकांनी ठरवला आम्हाला जाती जातीत भांडायचं नाही मराठा समाज आमचा मोठा भाऊ आहे सगळ्या जाती, जाती, जाती एकत्र आल्या म्हणून तर मराठ्याच्या विराट सभेत मुसलमानाचे पोरं पाणी वाटत होते म्हणून तर मराठ्याच्या विराट करता धनगर समाजाच्या बांधवानं आडी चक्कर शेतात उभ्या पिकात नांगर घालून सभेला जागा करून दिली म्हणून तर बौद्ध समाजाचा माणूस सभेकरता जागा करून देतो नावी समाजाचा माणूस पोहे वाटप करतोय वंदरी समाजाचा माणूस बिस्तरी वाटप करतोय या सगळ्या जाती आंदोलन सहभागी सरकारला कळालं आणि जाती जातीत भांडण लावण्याचा सरकारचा तिसरा डाव सुद्धा फसला पण लई खतरनाक सरकार महाराष्ट्रातलं अर नाद नाही करायचा नाद नाही करायचा शिंदे साहेबांचा नाद नाही करायचा अजित आणि देवेंद्र मामाचा तर नादच खुला देवेंद्र मामाला वाटलं कुत्रा पाठवून काही मिळ बसत गंगाराम महाराज त्यांनी मग पिसाळ कुत्रा पाठवला मनोज जरांगे पाटील नावाच्या मराठ्याच्या वाघानं लोभन बाळत्तर समाजाची चळवळ उभा केली आणि महाराष्ट्राचा काना कोपरा या मनोज जरांगेना डोक्यावर घेऊन नाचतोय काय जीवन आहे महाराज बावीस वर्ष समाजासाठी संघर्ष त्या माणसानं केलाय अकरा वर्ष झाली मी त्यांच्या सोबत राहतोय त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय काय काम आहे त्या माणसाचं मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय पोटात अन्नाचा कण नसताना तो माणूस समाजासाठी वनवन फिरला अंगावरची फाटकी कपडे असताना त्या माणसानं समाजाची जागृती केली वेळ प्रसंगी स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या शेतात रोजाने पाठवलं पण समाजाचं काम त्या माणसानं कधी सोडलं नाही जमीन विकली अरे भावानी घरच्या लोकांनी बाजूला काढून दिलं पण समाजाचं काम सोडलं नाही त्याच कार्याचं फळ आज त्यांचं नाव महाराष्ट्राच्या कानाखोपऱ्यामध्ये झालंय पण तुम्ही जर चांगलं काम करत असाल ना तुम्हाला अडचणी नक्की येणार आहे तुमचं काम करत असताना जर तुम्हाला अडचणी येत असेल अडथळे येत असेल शत्रू तयार होत असेल तर समजून जावा तुमचं काम चांगल्या पद्धतीनं चालू आहे पाटलांनी काम सुरू केले समाजासाठी चळवळ उभा केली पण लोकांनी त्रास दिला अरे प्रस्थापित पुढारी पिढ्यान पिढ्या यांच्याच कडे पद भोगत हो आलेले लोक त्यांना वाटलं आपण खर्च करून एवढे लोक जमत नाही या मनोज जरांगीला लोक सोडायला तयार नाही आंदोलन मोडायला दोन चार पर्याय सरकारनं वापरले पहिला पर्याय वापरला लाठी हल्ल्याचा पण करायला गेले गणपती आणि झाला मारुती आंदोलन मोडलं नाही उलट एक हजार पटीनं पेटून उठलं महाराष्ट्रातले सगळे मराठे सराठी अंतरवालीला आले आणि सराठी अंतरवाली मराठ्यांचं पंढरपूर बनली होती आणि मनोज जरांगे मराठ्यांचं दैवत पांडुरंग बनले होते आंदोलन मोडण्याचा पहिला डाव फसला दुसरा पर्याय वापरला जरांगे पाटलांना मॅनेज करण्याचा मी कशावर सांगतो ऐका लोभ अहंता नये पर्याय वापरला पैसे देऊन मॅनेज करण्याचा कुणी कानात बोलत होत त्यांनी सांगितलं कानात बोलायचं नाही कुणी म्हणत होत कोपऱ्यात चला चहा घेऊ आणि तुम्ही जीवन जगताना फक्त स्वतःच्या कुटुंबाचा विचार जर करत असाल ना गड्या तुमचा विचार कोणीच करणार नाही ऐका ऐका तुम्ही जीवन जगताना फक्त स्वतःचा अथवा स्वतःच्या कुटुंबाचा विचार करत असाल ना तुमचा विचार कोणीच करणार नाही पण तुम्ही का जगाचा विचार करत असाल ना तर हे जग सुद्धा तुमचा विचार केल्याशिवाय राहणार नाही ऐका मी दोन हजार तेरा साली फर्स्ट इयरला असताना कॉलेजमध्ये कविता केली होती माणसाचं जगणं स्वतःसाठी जगताना थोडंसं समाजासाठी असलं पाहिजे ऐका ऐका त्यावर एक कविता केली होती आवडली कविता तर टाळी वाजवा जगायचं तर असं जग जगल्यासारखं वाटलं पाहिजे जगायचं तर असं जग जगल्यासारखं वाटलं पाहिजे दुसऱ्यासाठी झटताना रक्त थोडं आटलं पाहिजे खरं जीवन जगतोय हे स्वतःच्या मनाला तरी पटलं पाहिजे त्याच नाव जीवन आहे महाराज माणसं दुसऱ्यासाठी जगायला तयार नाही जे रक्त जीवन जगताना फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतं वाक्य लिहून घ्या एक दिवस त्याचंच रक्त त्याला हाता काढून काढल्याशिवाय राहणार नाही जे रक्त जीवन जगताना फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतं एक दिवस त्याच रक्त त्याला घराबाहेर हाकलून दिल्याशिवाय राहणार नाही पण जे रक्त इतरांच्या रक्ताचा विचार करत त्याच्या नावाचा इतिहास झाल्याशिवाय राहणार नाही लक्षात वार घ्या वार वार वारकऱ्याची जातीवंत वारकऱ्याची निष्ठावंत वारकऱ्याची खऱ्या वारकऱ्याची लक्षणे आहे खोटे वारकरी कसे असतात टिळा टोपी उंच दावी जगी मी एक गोसावी किंवा महाराजाने सांगितलं आईसे कैसे झाले भोंदू कर्मकरोणी म्हणती साधू अंगा लावून या राख डोळे झाकुरी करीत पाप दावून वैराग्याची कळा भोगी विषयाचा सोहळा आणि तुका म्हणे सांगो किती जळो तयाची हे खोट्या वारकऱ्याचे लक्षण एका गावात कलेक्टर आला ऐकता ऐकताय ना तुम्ही एका गावात कलेक्टर आला आणि कलेक्टरने भाषण करायला सुरुवात केली बंद आणि भगिनीं जमताय ना थोड थोड बनो शासनाचा एक नवीन जी आर आला ज्याच्या ज्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ त्याला पाच पाच लाख रुपये बक्षीस मिळणार भरला चला पंढरपूरला चला पंढरपूरला खाणारे पिणारे सगळे माळी घालून आली एक एक नाही दहा दहा माळी गावात कलेक्टरची मीटिंग पुन्हा सभा ठेवली गावात ज्या दिवशी बक्षीस भेटणार होत त्या दिवशी सगळे पुढं बाप जन कधी पठ्ठ्याने कीर्तनकाराला नाही कलेक्टरला मोठा हार घेऊन आला फटाके फोडले हार घातला कलेक्टरला आणि कलेक्टरच्या भाषणाची सगळी आतुरतेने वाट पाहत होते एवढी वाट पाहत होते देवाची सुद्धा यांनी पाहिली नसेल कधी एवढी वाट पाहत होती कलेक्टरने भाषण करण्याकरता माईक घेतला अर भाषणाच्या आधी टाळ्या सुरू झाल्या कारण पाच पाच लाख रुपये मिळणार होते कलेक्टरनी भाषण करायला सुरुवात केली बंधू आणि भगिनी शासनाचा जो कालचा जो जी आर होता तो रद्द झाला एक एक जण म्हणलो तुला म्हणलो होतो माळ करायचं ना तिला आणि शासनाचा एक नवीन जी आर आला ऐका ऐका पुढचा ऐका तिने लगेच कान टवकारली शासनाचा एक नवीन जीआर आला रोई गड सर्कलच्या प्रत्येक गावात नवीन चार चार पुला, चे, यका पुला खाली दहा दहा पडल्या तरी काहींच्या गळ्यात माळी होत्या महाराज त्या साहेबांना विचारलं का तुमच्या गड्यात तर माळ दिसते तुम्हाला पुलाखाली जायचं काय ते म्हणे ओ साहेब खाली गाडा नाही मनत संत तर आमची फसवणूक झाल्याशिवाय राहणार नाही आणि खऱ्या संतांना शिरण गेलो ना तर आमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून मुक्ताबाई म्हणतात या जगामध्ये संत तेच आहे ज्याच्या दया भरलेली आहे क्षमा भरलेली आहे ज्यांचं जीवन जगत कल्याणासाठी अर्पण केलेलं आहे या जगातील दिन दुबळ्या तामोर अज्ञानी जडजीवाचा उद्धार व्हावा आणि सर्वसामान्यांचा संसार सुखाचा व्हावा यासाठी स्वतःच्या संसाराची जे राख रांगोळी करतात नगड्या त्यांना संत म्हणतात महाराज म्हणतात संसाराच्या नावे शून्य पुण्य धर्म केला किंवा हरिभजनी हे धवळीले जग लाग कडी काळाचा किंवा महाराज म्हणता जाळोनी संसार बैसलो अंगणी काय जीवन होतं महाराज पण ते सुद्धा जीवन लोकांना कळालं देहूतल्या लोकांनी तुकोबऱ्यांना त्रास दिला तुकोबऱ्या देहूच्या लोकांना कळाले नाही काय जीवन होतं महाराज तुकोबऱ्यांचं तुकोबऱ्यांना लोकांनी त्रास दिला महाराजांना वाटले लोकांना पण कर्ज वाटलेलं आहे यांचं कर्ज का माफ केलं ना तर लोक आपल्याला त्रास देणार नाही आणि कर्ज लिहिलेल्या खतावणीच्या वह्या गाडी बैलात भरल्या आणि इंद्रायणीच्या डोहात बुडवून जगातली पहिली कर्जमाफी आमच्या जगद्गुरु जगदगुरु तुकोब लाईर कार्ड ला नाही कार नाही कॅबिनेट बैठक घेतली नाही दोन उपमुख्यमंत्र्यांचा सल्ला घेतला नाही पहिली कर्जमाफी केली तरी लोकांना तुकोबराय कळाले नाही गावच्या सर्वसामान्यांनी ना ना यात नवल नाही गावच्या ना प्रमुख व्यक्तीनं तुकोबरांना त्रास तुको दिला कोपला पाटील गावीचे हे लोक त्यानं त्रास दिला महाराज घाबरले नाही परमार्थ चालू आहे अहो परमार्थ जगदगुरु तुकोबर करतात परमार्थाच्या आड येणारे नास्तिक लोक असतील म्हणून तुकोबऱ्यांना त्रास देत असेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर नाही नाही तुकोबऱ्यांना त्रास देणारे जेवढे नास्तिक होते ना तेवढे परमार्थिक सुद्धा होते महाराजांना त्रास देणारे जेवढे दुर्जन होते ना तेवढे सज्जन सुद्धा होते महाराजांना त्रास देणारे जेवढे खाणारे पिणारे होते ना तेवढे महाराज सुद्धा होते आणि महाराजांचे विरोधक हे महाराजच असतात तुमच्यातले कुणीच आम्हाला विरोधक नसतात आमच्यातले विरोधक आमच्यातच असतात इथं माझा कुणी विरोधक नाही तुम्ही असे डोळे वाटावरून पाहू नका हे सगळी माझी माणसं महाराजांचे विरोधक महाराजच आहे तुकाराम महाराजाला लोकांनी त्रास दिला पण एका महाराजांनी एवढा त्रास दिला लोक निश्चित बोलत होते एका महाराजांनी तुकोवराला काठीनं मारलं त्याचं नाव होतं मंबाजी बुवा यांनी त्याचे हातपाय दाबले त्याला भजनात घेऊन गेले तरी जागेवर आलं नाही का कुत्र्याचं शेपूड नळीत घातलं तरी जित्याची खोड मेल्याशिवाय अरे सोडच सोडलीच नाही त्यानं खोड महाराजाला वाटले लोक काही आपल्याला त्रास देणं थांबवत नाही महाराज एकांतात गेले भंडाऱ्या डोंगरावर जाऊन भजन करू लागले भंडाऱ्या डोंगरावर महाराज गेले की महाराजांच्या धर्मपत्नी जिजाबाई महाराजांचा डब्बा घेऊन भंडाऱ्या डोंगरावर जायच्या तुकोबऱ्यांच्या पत्नीच्या पायात एकदा काटा मोडला काटा मोडला आणि जगाचा मालक भगवान परमात्मा एका गोराख्याच्या रूपामध्ये अवतरित झाला आणि तुकोबऱ्याच्या पत्नीच्या पायातला काटा तो काढू लागला काटा दिसत नव्हता तुकोबऱ्याच्या बायकोचा पाय आपल्या मांडीवर घेतला पायाला रक्त आहे पायाला धूळ लागलेली आहे जगाच्या मालकानं तुकोबऱ्याच्या पत्नीच्या पायाची धूळ आपल्या जिभेनं चाकली आणि तुकोबऱ्याच्या पत्नीच्या पायातला काटा देवानं काढला ज्यांच्या बायकोच्या पायातला काटा काढायला देव येतो हा तुकोबऱ्याच्या पत्नीचा अधिकार आहे तरी जुन्या पिढीचे काही कीर्तनकारांनी काय सांगितलं स्वामी माहितीये तुकाराम महाराजाची बायको तुकाराम महाराज लई मारित होती पिस्तुल्या तू आता कार पाहिला लोक लायकी पाहून बोलतच नाही परवा एक जण मला भेटला मला म्हणजे नरेंद्र मोदीला अक्कल नाही म्हटलं पिस्तुल्या तोही बायको तुला आंघोईला पाणी टाकीत नाही तू मोदीची अक्कल काढायचा कळत नाही लोकांना महाराज तुकोबराच्या बायकोसारखी धर्मपत्नी स्त्री नव्हती महाराजांच्या धर्मपत्नी महाराजांना भाकरी घेऊन डोंगरावर जायच्या आता भांडाऱ्या डोंगरावर महाराज भजन करायला लागले गावापासून अंतरावर गेले आता लोकाला काही त्रास आहे का सांगा सांगा आता लोकांना काही त्रास आहे का काहीच त्रास नाही ते सुद्धा त्या लोकांना सहन झालं नाही महाराज एके दिवशी भंडाऱ्या डोंगरावर गेले भजनामध्ये रंगले आणि देहू गावामध्ये एक नाचणारी बाई आली अय ताट बसा ऐ पोराव ताट बसा देहू गावात एक नाचणारी बाई आली, आली सध्या महाराष्ट्रामध्ये सोशल मीडिया प्लॅ प्लॅटफॉर्म वरती इंस्टाग्राम वरती फेसबुक वरती युट्यूब वरती एका नाचणाऱ्या बाईची जोरदार चर्चा काय नाव तिचं बोला बोला वा वा काय नाव तिचं गौतमी काय लाजू नको मला माहित आहे तुला आहेत का झाकायचं आता गौतमी वा वा, वा काय हुशारी लेकरे टाळ्या वाजवा यांच्यासाठी एकदा म्हणजे लेकर हुशार आणि त्यांच्यापेक्षा पेक्षा टाळ्या वाजवणारे हुशार गौतमी देहू गावात आली आणि देहूच्या लोकांनी तिला विचारलं का बाई कशासाठी नाचते तिने सांगितलं पोटासाठी नाचते नाचून पैसे मिळतात त्यावर माझा उदरनिर्वाह चालतो नाचून तुला पैसे मिळतात ना जेवढे पैसे तुला दरदिनी मिळतात त्यापेक्षा अधिक पैसे द्यायला मी तयार आहे फक्त एक काम करायचे भंडाऱ्या डोंगरावर नाचत जायचे आणि तुकाराम महाराजाला मोहपाशामध्ये अडकवायचे आता महाराज लोकांना अडकवण्याचे प्रयत्न हे काही काल पर्वापासून सुरू झाले नाही ऐकताय ना महाराज मंडळीसाठी विशेष महाराज लोकांना अडकवण्याचे प्रयत्न हे काही काल पर्वापासून सुरू झाले नाही हे तेव्हापासून चालत झाले बाई नाचत नाचत भंडाऱ्या डोंगराकडे निघाली बिना गाण्याचं नाचत होती बिना वाजवण्याचं नाचत होती डीजे नव्हता आताच्या सारखे गाणे नव्हते पाटलांचा हय हय पाटलांचा हो से तुम्ही नादच केलाय हुशार कच, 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 कच। बक्षीस दिलं पाहिजे यांना बिला गाण्याची नाचत निघाली डोंगरावर पोहोचली महाराजांच्या जवळ गेले महाराज पाहायला तयार नाही अगदी जवळ गेली महाराज पाहायला तयार नाही महाराजांना डोळे उघडले समोर एका स्त्रीला पाहिलं तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहिले आणि चेहऱ्यावरचे भाव महाराजांनी ओळखले आणि त्या स्त्रीला उत्तर दिलं जगतगुरु तुकोबऱ्याने त्या परस्त्रीला मातेचा दर्जा दिला आणि माघारी पाठवलं माफी मागून बोलतो कदाचित आजचा एखादा व्यक्ती जर तुकोबऱ्याच्या ठिकाणी असता आणि एवढी नाचणारी सुंदर स्त्री जर एकांतामध्ये भेटली असती तर तिचं नाचणं बघून तो म्हणाला असता महाराजांनी जीवनामध्ये आचरण सांभाळलं महाराजांनी जीवनामध्ये तत्व सांभाळलं तत्व सांभाळतात तत्वांची पूजा करतात शब्दांची पूजा करतात आचरण जपतात तत्वज्ञान जगाला देतात जगावर दया करतात जगावर क्षमा करतात जगाला शांतीचा संदेश देतात सर्व गुणांनी समाविष्ट असणार संत जीवन याच्या पुढे जाऊन जर तुम्ही विचाराल महाराज संताकडे काय काय असत हे तुम्ही जसं सांगता आम्हाला हे सुद्धा सांगा की संताकडे काय नसतं तेच महाराज अभंगाच्या दुसऱ्याच्या दुसऱ्या चरणात मुक्ताबाई म्हणता लोभ अहंता नाही म्हणा जगी विरक्त तोची जाणा या गुणीजनासाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा टाळी टाळी म्हणतोय पैसे नाही टाळी टाळीला चिकटपणा असतो का महाराज कुठं काय सुंदर गाणार आहेत महाराज बदापूरसारख्या गावामध्ये एवढे सुंदर गुन्हेजन्य मिळतात ना हे बदापूरकरांनी यांच्यावर केलेलं प्रेम हे कुठेही भेटत नाही कुणालाही भेटत नाही काय गुणीजन मंडळी किती सुंदर तो महाराज किती सुंदर वाजवतो महाराज कार्य एखादा चांगलं वाक्य बोलला ना तुमच्यासारखी माणसं टाळ्या वाजवतात बघा आपण खरं सांगू मोठ्या दिलदार आमचं कर्णानं सांगतो कधीतरी या मृदंगाचार्यासाठी टाळ्या वाजवत जा कधीतरी या गायनाचार्यासाठी टाळ्या वाजवत जा हे जर गेले ना इथून आमचं पडलं पॅनलच काही खरं नाही यांच्यावरती असतं गड्या म्हणून तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजे आणि खरं सांगू ना कीर्तनकार बोलतो ओठाने बोलतो पण आमची ओठ बोलतात आणि महाराजांचे बोट बोलतात यांचं कौतुक केलं पाहिजे आम्ही काय कौतुक करावं माणसं टाळ्या वाजवत नाही मला तर वाटतं एवढे सुंदर वाजवत आहेत तुम्ही एवढे सुंदर गातायत तुम्ही एका एकाला पाचशे पाचशे रुपये बक्षीस द्यावं तुम्ही टेन्शन घेऊ नका मायावतीनं म्हणतो मी पण द्यायचं होतं यांना बक्षीस पर्यंत नशीब कमी पडले मग सगळे पैसे खालच्या खिशात ठेवले वर उपर नकून ढालेलाय विठाला सुंदर प्रमाण दिला महाराजांनी लोभ अहंता नाही म्हणा जगी विरक्त तोची जाना ज्यांच्या मनामध्ये लोभ नाही लोभ पैशाचा नाही लोभ पदाचा नाही लोभ सन्मानाचा नाही लोभ प्रतिष्ठेचा नाही लोभ प्रसिद्धीचा नाही अरे कशाचाच लोभ नाही ते जीवन आहे संता संतांना तर संपत्तीचा लोभ नाही म्हणून जगातली पहिली कर्जमाफी आमच्या तुकोबऱ्याने केली कशाचाच लोभ संतांनी आपल्या जीवनामध्ये पाळला नाही जगदगुरु तुकोबरा शिवरायानं नजराण्या प्रसंगामध्ये हत्ती घोडे पाठवले महाराजांनी ते माघारी पाठवले सांगितलं हत्ती देवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात न पडे हे आहे आम्हाला आमच्या कामाचं नाही त्यांच्या जीवनामध्ये लोभ नाही महाराज लोभ आणि ज्यांच्या जीवनात लोभ नसतो ना त्यांचं जे चरित्र लिहिलं जातं आहे बघा ज्यांच्या जीवनात लोभ नसतो ना त्यांचं नाव घेतलं जातं आहे बघा ज्यांच्या जीवनात लोभ नसतो आणि समाजासाठी काम असतं लोकांसाठी काम असतं जगाच्या कल्याणासाठी काम असतं ना त्यांच्याच नावाचा इतिहास होत असतो एका उदाहरण सांगू ज्यांच्या मनात लोभ नाही होता आम्ही आमच्या गळ्यातली माळ काढणार याला खरे वारकरी म्हणतात वार ते खऱ्या संतांना शरण जातात आणि जे खोटे वारकरी आहे नको त्याला शरण जातात मी सांगेल खरे संत कोण आहेत ज्ञानाच्या पासून निळोबरापर्यंत अगदी शेगावीच्या संत गजानन महाराजापर्यंत हे खऱ्या संतांची मादी आडी आहे या महाराष्ट्रानं या वारकरी संप्रदायानं संपूर्ण विश्वाला महान अधिकार संपन्न तत्वज्ञ अशा संतांची संत परंपरा दिली हे महाराष्ट्रानं केलेले संप्रदायाने जगावर केलेले उपकार आहे पण खऱ्या संतांना लोक विसरले महाराज लोक नको त्याला संत म्हणायला लागले ज्ञानोबराय सोडून दिले नको त्याला संत म्हणायला लागले आणि आमचा डाव नेमका इथेच फसला पाच सात वर्षापूर्वीचा काळ होता मी एकदा कीर्तनाला गेलो त्या गावचा एक, एक पठ्ठ्या भेटला हो। ओ ओ महाराज काय खरंय तुमचं महाराज लोकांचं त्याला म्हटलं काय झालं म्हणजे आसाराम बापू जेलमध्ये गेले आता मा काही संबंध आहे का मावसा मा होता का देव साडू होता का कसा आसरा होता काही कस बन पला नको त्याला तुम्ही शरण जाता आणि फसल तर आमच्याकडे येता त्या अनुषंगाने मी एक वाक्य सांगत असतो जिंदगी एक जंग है जिंदगी एक जंग है जब तक बिबी संग है राधा से प्यार किया श्याम बन गए राधा से प्यार किया श्याम बन गए सीता से प्यार किया राम बन गए जबरदस्ती प्यार क्या आसाराम बन गए और चोरी चुप के प्यार क्या रहीम बन विडाला